मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे सध्या अ, श्रीनाथ केसरी मैदानात आणि या मैदानामध्ये अ, प्रथमच आपल्या चॅनलवरती संतोष शेठ तोडकर, साईचे मालक आपल्या सोबत आहे.
या ना भाऊ, ये टिल्या, ये टिल्या. टिल्या.
अ, दादा, प्रथम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी? सुरुवात आपण तिथून करू, कारण की मैदान एक उत्कृष्टरित्या मैदान पार पडतं आहे. भव्यदिव्य मैदान झालं. आज आपण बघितलं कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हे मैदान संपन्न झालं. काय सांगाल?
नियोजन खूप सुंदर होतं.
हं. मैदानाविषयी सांगा, अ, कसं वाटलं आयोजन नियोजन?
आयोजन एक नंबर होतं एकदम.
कारण अ, मैदानाची भव्यता किंवा ज्या पद्धतीने फाट्या होत्या, अ, ज्या पद्धतीने पब्लिकने या ठिकाणी गर्दी केली, त्याच्याविषयी काय सांगाल?
न नियोजन खूप सुंदर होतं, फाटी वगैरे सगळं एकदम व्यवस्थित होतं.
हां, पहिलंच मैदान पार पडतंय आणि या मैदानाला स्वतः अ, हां
एकनाथ शिंदे साहेब येऊन गेले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
अ, चंद्रहार दादांविषयी काय सांगाल? कारण की इतकं मोठं मैदानाचं.
नाही, खूप चांगलं आयोजक, आज खूप चांगलं आयोजन होतं त्यांचं, चंद्रदादा पाटलांचं.
हां, बरं बरं. साईचं नियोजन कसं झालं दादा?
साईचं नियोजन काय महाराज महाराज बघतात.
बरं, महाराज अ, सोबत बोलू. अ, महाराज नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमच अ, शेठ आपल्या अ, मुलाखतीत आहे चॅनलवरती आणि आज एक उत्कृष्ट मैदान संपन्न होत आहे.
हो.
काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान काय एक नंबर आहे.
हं,
नियोजन नियोजन एक नंबर केलं आहे आणि आज शेट आल्यामुळं आम्हाला, आमची जी टीम आहेत, आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण की शेट शक्यतो मैदानाला येत नाही.
हं, हं, हं. पायऱ्याचं नियोजन कोणी केलं आज?
पायऱ्याचं नियोजन शेटनेच केलं आहे.
हां हां,
बैलाचे पायरे शेटच करतात.
बरं,
माझ्याकडं फक्त बैल सांभाळायला असतात शेटचे.
फक्त सांभाळायला आहे.
हो.
अ, साई कुठल्या गटात पळाला?
अं, साई सव्वीसमध्ये दोन नंबर तासावर पळाला.
दोन नंबर तासावर. आणि अ, कुठला नंदीत गळ्यात होत त्याच्या?
अं, बाजा म्हणून होता अंगापूरचा.
अंगापूरचा.
हो.
वासरू कसं पळालं?
चांगला पळाली गाडी.
आदतचा ना का दुसऱ्या?
हो, आदत आदतमध्ये आदत.
आदतमध्ये. बरोबर. एक अ, चांगलं नियोजन आयोजन. अ, शेट अ, जास्त करून मैदानात दिसत नाही आपल्याला, पण ऑफ कॅमेरा एक चांगलं नियोजन करता आणि बैल शंभर टक्के गुलालात राहील अशा हिशोबाने पायरा करून मैदानामध्ये उतरवता.
हो.
काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, शेटचं नियोजन असतं टॉप. बैल खेळवायचा तर शेटचं म्हणे टॉपलाच खेळवायचं.
हम्म. यावेळेस पायरा गुपित ठेवला तुम्ही प- सुरुवातीपासून.
आता काय होतं, ओपनचं मैदान असल्यानंतर पायरा वगैरे सांगायला काही अडचण नाही, पण आदत मैदान असल्यानंतर थोडीशी अडचण येतात.
हम्म, हम्म. दादा येता का मैदानात? दरवेळेस येता?
नाही, दरवेळेस येणं शक्य नाही ना. दादा मुंबईला असतात ठाणे विटावाला.
हम्म. आज काय कारण नेमकं? आज अ, मैदान मोठं होतं.
नाही, आज मैदान मोठं होतं आणि दोन्ही पण बैल पळायला होती.
हम्म, हम्म.
त्या हिशोबाने दादाला म्हटलं या, आग्रह केला आहे आम्ही, त्या हिशोबाने दादा आले.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा असतील पुढे पुढील वाटचालीसाठी आणि अ, साईने दादांचं नाव करत राहावं, कायम गुलालात ठेवावं. धन्यवाद.
धन्यवाद.